Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दावते इस्लामीच्या G N R F Garib Nawaz relief foundation शाखेच्या वतीने विद्यार्थ्यांना व्यसनास बळी न पडण्याचे मार्गदर्शन शिबीर संपन्न. पुसद शहरातील वाशिम रोडवरील हेडा मार्केट येथे दिनांक सतरा डिसेंबर रोजी दावते इस्लामीच्या G N R F Garib Nawaz relief foundation शाखेच्या वतीने विद्यार्थ्यांना व्यसनास बळी न पडण्याचे मार्गदर्शन शिबीर संपन्न झाले. विद्यार्थी जीवनाचे महत्त्व तथा व्यसनाचे त्यावर होणारे दुष्परिणाम, सामाजिक परिणाम, आर्थिक परिणाम आणि पारिवारिक परिणाम याबद्दल सखोल मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये अभ्यास करताना निरनिराळे ताण आणि गोष्टी उत्पन्न होतात. अभ्यासाचा ताण कमी करण्याकरिता अनेक विद्यार्थी व्यसनाच्या आहारी जाण्याचा प्रयत्न करतात. अशावेळी विद्यार्थ्यांना धार्मिक सिद्धांत तथा परंपरा विसरू नये याबाबत त्यांच्या धार्मिक आणि पारंपरिक रीतीनुसार व्यसनासाठी येणारे विचार दूर करण्याकरिता दावते इस्लामीचे प्रवक्ते अफजल अत्तारी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांना अभ्यासातील येणाऱ्या अडचणीबाबत प्रश्न विचारण्यात आले आणि त्याचे समाधानकारक उत्तर अफजल अत्तारी यांनी दिले. या शिबिरामध्ये अनेक विद्यार्थी, शिक्षक, पालक, सामाजिक लोक तथा दावते इस्लामी पुसदचे सर्व व्यक्ती उपस्थित होते.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.